नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन दिवशी नवीन व्हिडिओत. तर आता वाजले सव्वा आठ, आज लेट थोडंसं उठले आणि आता उठान मी सरळ चाललं आहे धावाक रनिंगला. तसं पण लेटच येतात पोरा, त्यामुळे आज जरा म्हटलं लेटचं लेट, पण रनिंग करणं गरजेचं टायमिंगपेक्षा. आज बुधवारचो बाजार आहे, त्यामुळे आज बुधवारचो बाजार असल्यामुळे बघा गर्दी आहे. आता जो रनिंग झालेली आहे, दहा किलोमीटर धावले आहे, घाम बघू शकता बेकार. आता पोरा गोळे टाकतात. तर आता रनिंग करून इले आहे घराकडे. पप्पा भेंड्याचा बी रुजत घालतात, भेंडोचा ना
हम्म.
हय भेंडी घातलेले आहेत, हय तेका तेका भेंडो इलो हय सगळीकडे भेंडी घातलेले आहेत.
आणि गवार, ही गवार रुजली आहे.
खायची
ही बघ, बारीक
हम्म.
रुजली आहे ना ही.
आणि त्याच्यावर ही झावळा कशा टाक काय ह्या कशा टाकलास?
कोंबडी विस्कटतात म्हणून आणि कुत्रे येतात,
हां
त्यामुळे पण
हम्म. असं लाईनीत घालतात एकाच ह्याच्यात.
लाईन घातलेला आहे काय रुजली आहे.
हम्म.
बी वाला काकडी
हम्म. वाल काकडी आणि तिकडे चिबूड. तो आता चिबूड रुजलो, चिबूड घातलेलं. चिबडाचे वेल येतात ना मोठे. आता भेंडो घालतात तिकडे. काकडी आणि काय घातलेलं आहे?
काकडी आणि वाल.
वाल. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे, मस्त फ्रेश झालेलो आहे. आणि आई काय करता बघूया. आई कर बनवणार आज पुरणपोळी. त्या पुरणपोळी खाऊया मस्तपैकी, आंब्याचा रस बीस टाकून पुरणपोळी बनवल्यानंतर. होय तेव्हा मस्तपैकी गव्हाच्या पिठाची एकदम पौष्टिक, तूप बीप लावून. या सारणात आईनं आंब्याचा रस पण टाकला ना, आंब्याचो रसच ना, आमरस
हम्म, आमरस आंब्याचो पल्प.
हां पल्प तो टाकला ना, त्यामुळे आम मँगो फ्लेवरची पुरणपोळी होणार आज. मस्त मस्त टमटमीत गरमागरम लुसलुशीत. आता मस्तपैकी गरमागरम तीन चार पुरणपोळी खाऊन घेते मी आमरस आणि दुधासोबत. टेस्ट करून बघूया आमरस आणि पुरणपोळी. मजा आला. मात्र यॉर्करला मारू गयो काय एका वाजव, जोरात वाजव, तिकडे पलीकडे वाजव, पत्र्याच्या पलीकडे.
अरे वा वा, अभिनंदन अभिनंदन तुमचं, अभिनंदन.
असं टाइमपास करत बसलेलं आहे. आता काय करूया काय करूया म्हटलं, कालचा अननस हा अजून तर अननस खाऊया आपण कापून. हे बघा, काजू, बटाटो, मटार वगैरे टाकून पुलाव बनवणारा, आला लसूण आणि मिरचीवालो. खरं तर मसाल्यावालो पुलाव मला जास्त तेवढं आवडतच नाही. म्हणजे मसाल्यावालो खाण्यापेक्षा असो व्हाईट कलरचो मस्त मिरची बिरची आणि आलं लसणीचे पेस्टवालो मस्त लागता खाऊ. आपलं तो मसाल्यावर टाकण्यापेक्षा ह्यो अशा टाईपचो पुलाव कोबी वगैरे टाकून मस्त आज बनवायचो.
त्या ग- वाल, ही वाल, ही काकडी, हे चिबूड आणि हे हे लावलेले आहे चुरून.
हम्म हम्म चिबूड थंय पण लावलेले आहेत ना थंय.
काही पण चिबूड आहे, चिबूड आहे.
हम्म
हे अं, रताळी
हा
आणि काही ही घातली चुरून.
तिकडे काय?
हो, चुरून घातले ते.
हम्म
आणि काही ह्या लावला कृष्णकमळ.
काय वेल काय ती?
वेल ते कृष्णकमळ.
ती कृष्ण कमळाची आहे काय?
होय होय.
ती निळी येतात तीच ना?
नाही नाही नाही, लाल आहे, तांबडी आहे.
तांबडी, ओके.
हम्म.
आई माझा व्हिडिओ बघता कालचं.
दोन रोपा फक्त रुजले म्हटलं तुमचे.
पुलाव आणि बस झालं. मग किती वाटतं मग कांदो दे थोडंसं.
पप्पा काय होय ते घेऊन ते पुरणपोळी घेणार.
पप्पांचा वाढदिवस असल्यामुळे आई आमरस घालून केक बनवता. ह्या काय हा? तूप.
तूप तूप तूप.
हा, गाईचा साजूक तूप मस्त. तर वरती वरती कसा येईल?
पातळ झाला.
पातळ झालं ना. आणि काय काय आहे सांग सगळं.
बेकिंग पावडर, बेकिंग सोडो, हे भोपळ्याच्या बिया सोललेल्या, काजूगर, मनुके, आंब्याचा रस, गव्हाचा पीठ, रवू, गूळ, तूप, दूध.
ओके ओके, चला सुरू. आंब्याचा रस टाकलो पहिल्यांदा, त्यात रो रो मिक्सरला लावून घ्यायचं.
सगळं मिक्स करूनच घेते भांड्यात.
हम्म.
थोडंसं गव्हाचं पीठ,
गव्हाचं पीठ थोडासा,
गूळ,
गूळ,
गुळाचं प्रमाण
दूध,
दूध, मला सगळं घातले.
चलतं मला हे सकट.
मिक्सरच लागतं याच्यावर
मीठ चवीपुरता एकदम जरासा.
जरासा.
आता तूप किती घालतं का?
वाटीभर अंदाजान,
हम्म. हो, लय पडला काय?
पाव वाटी एवढा नाही.
नाही. तव्यावर वाळू एकदम प्लेन आणि त्याच्यावरती एका पीठ लावून ठेवलं काय?
हां, तूप लावलंय डब्यात आणि त्याच्यावर त्याला गव्हाचं पीठ लावलं.
तूप आणि त्याच्यावर गव्हाचं पीठ लावून ठेवलेला, म्हणजे मिश्रण इकडे झाला.
हे जरा रवं फुगक पंधरा मिनटं ठेवते, भिजत रवं झाकून ठेवणार आता पंधरा मिनटं.
हां, ओके.
नंतर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि ड्रायफ्रूट घालणार सगळं.
हां, आता रवं फुगण्यासाठी पंधरा मिनटं ठेवणार. बऱ्याच वेळा आम्ही वाढदिवसाक आम्ही असे घरातच केक बनवतो, कारण बाहेरचे ते क्रीमवाले कोण खात नाही. माका तर ते क्रीमवाले केक आवडत नाही. असे घरात असेच मस्त एकदम रव्याचे, तुपाचे, रवो तूप मस्तपैकी काजू बिजू घालून आंबो बिंबो एकदम पौष्टिक मस्त. बघा आता फुललो हा रवो मस्त,
भिजलो चांगलं.
भिजलो चांगलं. चला आता काय बेकिंग पावडर.
बेकिंग पावडर. हां,
ओके,
एक चमचा
एक चमचा, दीड झालं.
नाही, जरा सोडा,
हम्म.
सोडा अर्धा चमचा.
अर्धा चमचा सोडू. आता काय?
ते जरा घट्ट झाला ना, तर भिजल्या
हां.
त्यावर टाकते का मिक्स होत जरा सगळा व्यवस्थित.
हम्म. आणि हे का काजू भोपळ्याचे बी वगैरे थोडे.
ते आत टाकू थोडे थोडे,
हां, एवढे सगळे वरती खायला लावतलं.
काजू मोडून टाकू.
नाव लिहितलं का पप्पांचं?
नाही रे बाबा, माका लिहून तुला
ते हे ना लिहू काय काजू बिजू हे ना
नाव ना बाई.
असं ते अक्कू.
नक्कीच असं ते ते कापताना सुरी खाली येतो
होय. हम्म. बस झालं, लय नको मग टाकू.
वरण घालूया.
हम्म, वरना लावूया. चला.
लाईट लाव रे बाबा, लाईट लाव जरा.
हां, लाईट लावू. ते लागली, लाव म्हटलं लागली. हे आता फुगान पूर्ण डब्याच्या वरती येतो ना.
डबं पूर्ण भरतलो. ते काजू मनुके बिनुके टाक वरण असेच.
मनुके जास्त नको टाकू, मग मला आवडत नाही.
का बरी नाही लागत? तुका आवडत नाही मग कॅन्सलचं. मध्ये मध्ये टाकले बस.
असेच खाऊक बरे लागतात, केकमध्ये नको.
तर असेच का गव्हाचं पीठ लावलं आहे का
असेच नको, आता आईस्क्रीम खाऊचो ना. हां, भोपळ्याचे बिये टाक, चलतात.
क्रीमपेक्षा ही सजावट बरी नाही.
मस्त. तर पौष्टिक केक आता आता थोड्या वेळात रेडी होईल. किती वेळ लागत?
तीस पस्तीस मिनिटां.
ओके, तीस पस्तीस मिनिटात तयार होईल. डबा असं पूर्ण नाही लावायचो काय?
नाही, जरासं तो भरणार आहे ना तो.
हम्म. केक तयार होईपर्यंत आपण आईस्क्रीम खाऊया. आपण काल जो काल जो आईस्क्रीम करून मस्तपैकी तो भांड्यात वगैरे फ्रीझरमध्ये ठेवलेलो तो आता आपण काढून सुरू करूया. हम्म. हे बघा तयार आहे एकदम. येता काय? नाही तर त्या बाहेर येत नाही, आईस्क्रीम आतमध्येच रवत.
माका माका काढू घेता.
इलो काय? अरे वा वा, इलो इलो इलो.
धर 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 का
धर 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 काय थांब.
तुका का माका काढू घेता.
हे बघा मस्त आईस्क्रीम.
काठी ओढून येणारच असती हा.
हो येणार होती काठी, माका पण वाटलेला. हम्म, एक नंबर. मस्तपैकी केक बनला आणि एकदम असं स्पंज सारखं एकदम असं मऊ मऊ पण झालं, मस्त भारी दिसता. <laughs> कशी बघतात बघ सिरियस हो रागात.
रागा तुझ्या रागात बघता तो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
It's a great day. That's what we say. Happy birthday to you.
हे बघा, मी गेल्या आज दोन तीन वर्षापूर्वी झुंबर बनवलेले, अजून मस्त आहेत व्यवस्थित. फक्त ह्याचो एक बल्ब गेलो, तो बल्ब आता नवीन आणून लावू गयो ह्याच्या ह्या ह्याच्यातलो, त्या ह्याच्यातले तिन्ही चालू आहेत बल्ब. ओके मंडळी, तर कट केक कटिंग वगैरे झालेली आहे मस्त. आणि आता मी जाणार होतो, आम्ही जाणार होतो जेवूक बाहेर, पण आई म्हणली रोटी बिटी बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण घरातच पार्सल घेऊन येऊया आणि भाकरी भाकरीसोबत खाऊया म्हणून. मग आता आई भाकरी भाजता, मी जाऊन पार्सल काहीतरी घेऊन येते. ह्यांचं आज किचन बंद आणि शिरगावात एकच हॉटेल आहे वाटतं माका तर, बाकी हॉटेल हा पण ते थाळी सिस्टीम वगैरे अशी भाजी वगैरे मेन अवघडच वाटतं. त्यामुळे आता बघूया, आता आता घराकच जाऊया आणि आईकच सांगूया काहीतरी बनवू मस्तपैकी, बाकी काय पर्याय नाही. आता किचन यांचं बंद उद्यापासून सुरू होणार म्हणतात, त्यामुळे आता चलो.
Back to home. भाकरे आणि आता मु आणि आता आई मुगाचे मुगाची भाजी बनवणार. बाहेर गेलेलो पण का उपयोग नाही झाला आज, त्यामुळे आता मुगाची भाजी भाकरी खायची. अळू साफ करतात. पातळ अळू बनवूचा, अळूचा फतफता, त्यामुळे पप्पा अळू साफ करतात. आई इकडे भाजी बनवता मुगाची. सुकी बनवणार, ग्रेव्हीवाली नाही.
ग्रेव्हीवाली हवी हा.
टाक थोडा वाटप जरा, ग्रेव्हीवाली बरी वाटतं ना भाकरी बरोबर, सुकी सुकी मजा नाही.
ठीक आहे.
केक पण असा आहे तर ते जेवल्यावर थोडंसं खाऊ खाऊ स्वीट म्हणून. आईस्क्रीम पण आहे ना अजून, तो उद्या खाऊया, तो आता रात्रीचं नको.
होय.
आता जेवण घेऊया.
हे काय तुका नाही, तू काय खात नाही काय नाही.
माका नको आता, माका नको जा.
ओ सोनूचे पप्पा, चलो.
ह्यो व्लॉग मी हयच संपवते. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत जय शिवराय.